सुरुवात झाली. तर या वर्षीचा माझा अनुभव असा आहे, सर्वप्रथम मी एक आल्याचा बाजारभाव मानतो. आज आल्याचा बाजारभाव साधारण अठराशे ते दोन हजार रुपये झालेला आहे आणि रासायनिकच्या तुलनेमध्ये हे बाजारभाव ना परवडणारे. आज आमच्याच भागामध्ये काही शेतकरी अक्षरशः कंगाल झालेले आहेत, कारण त्यांचा खर्च साधारण एका एकरावरती एक ते सव्वा लाख रुपये खर्च झालेला आहे आलेचा. तर मला नवीनच म्हणजे एक महाबीज वार्तामधून जी माहिती मिळाली, जर महाबीज ट्रायकोडमा असो, मग महाबीज ट्रायकोडमाच्या शोधाशोधामध्ये मी स संभाजीनगरच्या ऑफिसला भेट दिली आणि ते ट्रायकोडमा सुरुवातीला ट्रायकोडमा बरोबरच मला त्याच्यानंतर जीवाणूची तिथंच माहिती मिळाली. आदरणीय सरांनी आणि मगर मॅडमनी सविस्तर जीवाणूंचं काय कार्य आहे ते सगळं समजून सांगितलं आणि त्यानुसार मी एक महिना लेट झाला होता, मला आले लागवड करून एक महिना झाला होता. ते सुरुवातीला मी नियोजन केलं आणि दर पंधरा दिवसांनी ट्रायकोडमा, दर पंधरा दिवसांनी जीवाणू, असे मी पाच महिने दहा राऊंड घेतले. जसं रासायनिक न करता मी संपूर्ण महाबीजचंच जैविक ट्रायकोडमा, जैविक जीवाणू संघ, जसं मला जसं पाहिजे पी एस बीचा जर डोस द्यायचा, मी बारा एकसष्टला डावलून रासायनिक सोडून मी पी एस बी घ्यायचो, जे एकसष्ट टक्के फॉस्फरस मिळायचं त्याच्यातून. मला जर वाटलं की आपल्या आज आले पीक थोडं पिवळसर जाणवतंय, तर मी त्यावेळेला तिथं नायट्रोजन म्हणजेच ॲझोटोबॅक्टर घ्यायचो. असं करत करत माझे पाच महिने कसे गेले मला बी समजलं नाही. आणि माझं पीक आमच्या गावामध्ये कमी खर्चामध्ये, आमच्या तालुक्यात, आमच्या जिल्ह्यात सगळ्यात कमी खर्च, माझा दहा हजार रुपये खर्च. अहो माझा फवारण्याला खर्च आठ हजार रुपये झाला, रासायनिक फवारण्याला. फवारण्या मी या जैविकमुळे फवारण्या सुद्धा मी कमी घेतल्या. म्हटलं आपल्या बॅक्टेरियाला काही धोका निर्माण ना होऊ शेतातल्या, एवढं मी जपलं त्यांना. आणि माझ्या चार फवारण्या झाल्या फक्त. चार फवारण्याला माझा जवळ आठ हजार रुपये खर्च झाला आणि माझा पूर्ण पाच महिन्याचा खर्च मी कोणताही रासायनिक, कोणताही एक विद्राव्य खत त्या प्लॉटला एक असं एक किलो सुद्धा खत दिलं नाही. मी मनातच एक निर्णय घेतला, आपल्याला जे करायचं ते जैविकच करायचं. आणि मी सुरुवातीपासून P S B, Azotobacter, K M B याचाच उपयोग केला. शेवटी आपण झिरो झिरो पन्नास देतो कोणताही माल बनण्यासाठी. एक म्हण आहे, एक आपल्या बाहेर मार्केटला एक चाल पाडून टाकलेली आहे की बाबा पालाची कमतरता आहे, शेवटला पालासच द्यावं. मी पालाश न देता आपलं के एम बी सोडलं सर, तर मला एवढे तुफान रिझल्ट आले त्याचे. आणि माझा आज सुद्धा तो तीस गुंठ्याचा माझा प्लॉट मला शंभर प्लसच होणार आहे आणि तो पण माझा दहा हजार रुपये खर्चामध्ये. जर त्या व्यतिरिक्त जर मी रासायनिक केलं असतं तर माझी दुकानदाराची निव्वळ उधारी एक लाख रुपये झाली असती. ही सत्यस्थिती साहेब, मी खोटं नाही बोलणार आहे, ही सत्यस्थिती आमची भागातली. शेतकरी अक्षरशः त्या आल्याचे दर गेले दहा हजाराहून आले दोन हजारावर आणि त्यावेळेला मी जे हे जैविक वापरत होतो त्यावेळेला दर आठ हजार रुपये होते आल्याचे, पण मी त्या लालसेपोटीने गेलो. मला एक मनातच निर्णय घेतला, आपलं जर हे वर्ष जर माझी जमीन पूर्ण चिबडी जमीन आहे, माझं टोटल क्षेत्र, मी एक साधारण शेतकरी आहे, माझं सात एकर क्षेत्र, त्यामध्ये माझी एकर भरचं एक जमीन आहे अशी की बा ती कमी पाणी धरते आणि बाकी जमीन चोपणार जमीन आहे. तर माझं दोनदा आले पहिलं फेल गेलेलं आहे रासायनिकमुळं, मला दोनदा रोट्या मारावा लागला आल्यावरती. आणि हेच माझं एक पहिलं वर्ष असं झालंय. महाबीजचे मी मनापासून महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाचे मनापासून मी आभार मानतो. त्यांनी एक तर दर्जेदार आपला ट्रायकोडमा दिला शेतकऱ्यांसाठी, आणि हे मी शब्दात नाही सांगू शकत, हे मी स्वतः मी डोळ्यांना रिझल्ट पाहिले वेळोवेळी. मी त्या ट्रायकोडमाचे जे माझे जे ड्रीप खाली जे शेणखताचे खडे होते त्याच्यावरती अक्षरशः मी जसं लॅबला ट्रायकोडमा पाहिलं तसं माझ्या शेतात पाहिला. याचं मला फार एक अभिमान आहे. एक गुणवत्तापूर्ण असं एक जीवाणूचा संघ आहे सर आपल्यापाशी, आणि त्याची फक्त एक कमतरता अशी झालेली आहे. आपल्या शेतकऱ्याचं काय झालेलं आहे साधारण आता शेतकरी म्हणून सांगतो, आपल्याला जे कमी खर्चात मिळतं त्याच्यावर ते आपला शेतकऱ्यांचा कोणाचाही विश्वास राहिलेला नाही साहेब. घाटीला एक शंभर टक्के विलाज होतो आमच्या संभाजीनगरच्या, पण लोक घाटीला न जाता प्रायव्हेट दवाखान्यात जात्या. तसं जा आज शेतकऱ्याची जी सत्यस्थिती आहे, कंपन्यावाले दहा दहा वीस वीस हजार रुपये काय जे देऊन लोक पटवण्यासाठी ठेवताय, फक्त दुकानदार सुद्धा लोक पटवण्यासाठी आमचं हे रासायनिक अद्रकीसाठी तुम्ही वापरा, मी अद्रकीविषयीच बोलणार, हे आमचं हे हे वापरा. इतकी लंबी मुळी होती आणि अद्रक एकदम भरगच्च होती. ही लूट चाललेली शेतकऱ्यांची, आणि हीच लूट मी ते डोळ्यांना माझा थोडं समज घेतला आणि शंभर टक्के जैविक डोळे लावून जैविक केलं. आणि आज माझा प्लॉट निव्वळ पाच वेळेस पुराचं पाणी जाऊन वाचलाच नाही साहेब. माझं स्वतः लोकमत ॲग्रोचे आमचे अधिकारी आले होते माझं एक मुलाखत घेण्यासाठी. ज्या वेळेला त्यांनी बघितलं, इकून एक दोन फूट वावरचं, तिकून दोन फूट शेत दुसऱ्याचं, इकून दोन फूट आपलं सगळं लावणामध्ये हे पण क्षेत्र, पण ते प्लॉट माझा वाचला, त्यांनी माझं अभिनंदन केलं. आणि मला आत्ता पंधरा दिवसापूर्वी फोन केला, त्यांचं नाव असं माझ्या एक्झॅक्टली लक्षात नाही आहे, पण आपले हे लोकमतचेच मला फोन आला त्या सरांचा, म्हणजे काकडे साहेब आपली अद्रक शेवटपर्यंत कशी राहिली? म्हणलं सर जसे तुम्ही त्या दिवशी आले होते तशीच माझी शेवटपर्यंत राहिली, आणि माझं जे अद्रकीचा जो पाला आहे तो दुसऱ्या अद्रकीपेक्षा पंधरा दिवस लेट पडला. म्हणलं साहेब खाली जे बांड्या पडतो म्हणतो आपण ते पंधरा दिवस आपल्या जैविकमुळे ते खाली नंतर पडल्या, तर मला पाच क्विंटल बेणं ठेवा म्हणजे साहेब. विषय तो त्यांनी शिवूरचे होते ते शिवूरकर, ते आले, त्यांनी तो प्लॉट बघितलेला होता, तो बघितला होता सप्टेंबर एंडिंगला, आणि त्याच्यानंतर त्यांचा फोन मला आला नोव्हेंबरमध्ये, आणि ते म्हणतात साहेब आपल्या अद्रक कशी राहिली, तर ही आपल्या जैविकची किमया आहे आणि याच्यावर फक्त डोळे लावून विश्वास ठेवू नये, कारण दहा ते पंधरा दिवस ॲक्च्युअली तिथे रिझल्ट यायला लागणार आहे.
जे केमिकल सोडल्या सोडल्या तिसऱ्या दिवशी रिझल्ट दिसन साहेब. कोणतंही खत सोडा, बारा एकसष्ट सोडा, एक ट्रेड निर्माण झालेला आहे आमच्या भागामध्ये. चौदा अठ्ठेचाळीस असे खताचे साडेसातशे रुपये किलो, बाराशे रुपये किलो असं. मी मागच्या वेळेस पण तेच बोललो, अशी निव्वळ फक्त एक यंत्रणा तयार झालेली आहे रासायनिक खतांची. तेच कार्य आपले P S B, K M B, Azotobacter याचे स्वतः मी डोळ्यानं रिझल्ट घेतले आणि तेच बघितले. मी आजपर्यंत तेच डोळे लावून सगळ्या शेतकऱ्यांना तेच सांगतोय की त्याच्यासारखं दुसरं कोणतंही खत नाही. आपण मला सर आले, आमचे आदरणीय सर आर एम सर, त्यांनी एक सतरा सप्टेंबर रोजी आले आणि त्यावेळेला मी थोडं एखाद्या वेळेस अं, एकदा हे सोडलं होतं आपलं अं, झिंक किंवा अद्रकीला फेरसची कमतरता, मी फेरस सोडलं. सर आले, सर म्हणे तुम्हाला फेरस सुद्धा सोडण्याची गरज नाही. त्याच्यानंतर मी डोळे लावून दिले, एकदा फेरस सोडलं, त्याच्यानंतर फेरस बी नाही, माझी अद्रक पिवळी बी नाही झाली. त्याच्यानंतर एवढे पॉवरफुल आपले जीवाणूंचं रिझल्ट आहे. आणि माझे सर्व शेतकऱ्यांना एक आव्हान आहे, सगळ्यांनी जीवाणूंचा एक वेळेस तरी उपयोग करून बघा. आपला शेतीचा निव्वळ नव्वद टक्के खर्च कमी होणार आहे जीवाणू जर आपण उपयोग केला तर, नव्वद टक्के. फक्त ते अनुभव नाही आणि त्याला पंधरा ते वीस दिवस थोडा वेळ देणे. आपण आज सोडणार आणि तिसऱ्या दिवशी केमिकल सोडणार, त्याला काही अर्थ नाही. आपले हे पैसे जाणार आणि केमिकलचे तो दुकानदार लुटून नेणार. म्हणजे माझा कोणता विरोध नाही केमिकलला, ते करायचं तेव्हा करावं ज्याने, पण आपण जीवाणूंचा उपयोग शंभर टक्के करावा, हीच माझी इच्छा आहे. एवढं बोलून माझ दोन शब्द संपवतो आणि.